त्या आष्ट्यापासून खड्डे बुडवायचं काम आहे भांबेवाडी मालकाच्या हिंगणीपर्यंत. आणि बंधाऱ्यावरचे जे खड्डे आहेत ती इरिगेशनचा संबंध आहे, त्या इरिगेशनच्या अधिकाऱ्याला पण बोललेलं आहे. त्यामुळे ह्या जनहित शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला एक मोठं यश आलेलं आहे. आणि खरोखरच त्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं, पाटकुल फुलचिंचोली असो, पिनुरी उती हिवरे असो, अक्षरशः आता कारखाने चालू झाल्यानंतर त्या माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांचा ऊस खड्ड्यात एकार होऊन ट्रॉयल्या पालट्या होत्या, त्या ट्रॉयल्याचं नुकसान होतं, पन्नास साठ मोळ्या पडतात, मग टोळीवाले पाच हजार चार हजार घेतल्याशिवाय ऊस भरत नाहीत. त्या बिचाऱ्याला काय परवडतं मला सांगा. पाच हजार रुपये मोळ्या परत भरायला जर गेले, विद्यार्थी पाटकुलच्या सातपुते वस्तीला दोन अडीचशे विद्यार्थी येतात जातात, चार किलोचं पाच किलोचं वजन असते पाठीवर. असल्या नाहक त्रासाला गेल्या दोन तीन वर्षापासून नाही, गेल्या पंधरा वर्षापासून माझ्या त्या फुलचिंचोलीपासून पाटकुलच्या कुरणवस्तीपासून येणाऱ्या शेतकऱ्यांचा वनवास चालू आहे. त्या भागातून खरसुळी, इटे, पोरगाव, सुस्ते, तारापूर, फुलचिंचोलीचे लोक ये जा करतात, पाटकुलवरून मोहोळ येतात, काय पुण्याला हायवे रोडनं हिवरे मार्गे जातात. त्यामुळे ही खूप मोठं यश आलेलं आहे, आमच्या हातनं सेवा घडलेली आहे. मी स्वतः पाटकुला जाऊन काम चालू असलेलं बघून आलोय, खडी टाकलेली वगैरे. त्यांनी त्यांना सांगितले, त्यांनी लेखी आश्वासन दिले, त्यांना म्हणलं दर्जेदार काम केलं पाहिजे, योग्य काम केलं पाहिजे, अन्यथा एक रुपया बिल काढू देणार नाही. त्यांनी तसं क्वालिटीचं काम करून म्हणून आपल्याला लेखी आश्वासन देऊन जानेवारी अखेरपर्यंत डांबरीकरणाचा रस्ता पूर्ण करू असं आश्वासन दिले. मोहोळ शहरातल्या रेल्वे स्टेशनपर्यंतच्या रस्त्यासाठी आम्ही वाट बघतोय आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डोके साहेबांना आवाहन करतोय की सगळ्या व्यापाऱ्यांच्या नागरिकांच्या सह्या घेऊन तुम्ही जर डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात नाही केली तर वेळ प्रसंगी आम्ही गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. तुम्ही आमचे दुश्मन नाहीत, तुमचं काम चांगलं आहे, परंतु कर्तव्य पाडा. एखाद्याचा पाय मोडलाय, हात मोडलाय, वयस्कर माणसाचा गाडीवरून जाता त्रास होतोय का हो? त्या पाय मोडलेल्या माणसाला कधी दवाखान्यात गेला का संबंधित अधिकारी? तुम्ही बांधकाम विभागाचे अधिकारी कुठले डिपार्टमेंट असू द्या, एखाद्या मेलेल्या कुटुंबाला भेटायला गेला का कधी? अहो, एक जणाचा पाय मोडला तर एक माणूस महत्वाचा आहे मला, त्याचं कुटुंब आदळतंय अक्षरशः आयुष्यभर की माणूस खाटावर झोपून राहतो. त्याच्या मुली शिकलेल्या बारावीच्या नाईलाजाने मेडिकल किराणा दुकानात कामाला जातात. याचा पण अभ्यास तुम्ही अधिकाऱ्यांनी केला पाहिजे. खरंच मला आनंद वाटतोय, आपण सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी जनहितचा प्रयत्न केल्यामुळे मोठे यश आलंय आणि अधिकाऱ्यांचं सुद्धा मनापासून मी स्वागत आणि अभिनंदन करतो. आणि पत्रकार बंधूंनी बी लक्ष दिल्यामुळं या अन्यायाला वाचा फुटलेली आहे.